नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. पौष महिन्यातील शुद्ध अष्टमी अर्थातच दुर्गा अष्टमीपासून शाकंभरी नवरात्राला सुरुवात होते आणि शाकंभरी नवरात्र हे अष्टमीपासून पौष महिन्यातील पौर्णिमेपर्यंत असतात. अश्विन महिन्यातील नवरात्रीप्रमाणे शाकंभरी नवरात्रीला देखील अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. शाकंभरी देवी हे देखील जगदंबेचेच स्वरूप आहे आणि म्हणूनच जगदंबेच्या या स्वरूपाला शाकंभरी नवरात्रात पूजलं जातं. या देवी सर्व भूतेषु क्षुधारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. शाकंभरी नवरात्र रूपी देवी अन्नपूर्णेचेच रूप आहे आणि म्हणूनच अष्टमी ते पौर्णिमा देवीचरणी विविध सेवा रुजू केल्या जातात. आजच्या या व्हिडिओमधून आपण शाकंभरी देवीची उत्पत्ती कथा, नवरात्र कालावधीमध्ये केल्या जाणाऱ्या विविध सेवा व पूजाविधी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. मात्र त्याआधी आपण जर अजूनही Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करायला विसरू नका. यंदा 2025मध्ये शाकंभरी नवरात्र पौष शुक्ल अष्टमी म्हणजे 7 जानेवारीपासून सुरू होऊन 13 जानेवारी पौष पौर्णिमेपर्यंत असणार आहे. शाकंभरी देवी, जिला शताक्षी असेही म्हणतात, ही शाकंभरी माता पार्वती मातोश्रींचेच एक रूप आहे. 100 नेत्र असल्यामुळे शताक्षी तसेच वनात तपश्चर्या करणारे बनशंकरी असेही या देवीला म्हटले जाते. पौराणिक मान्यतेनुसार एकदा पृथ्वीवर 100 वर्ष पाऊस न पडल्यामुळे दुष्काळ पडला. पृथ्वीवासियांना जीवन जगणे असह्य झाले, अन्न पाणी वेळेवर मिळेनासे झाले आणि या उत्पन्न झालेल्या समस्येमुळे त्रासलेल्या ऋषीमुनींनी आदिशक्ती देवीचे स्तवन केले, आराधना केली व प्राणीमात्रांवर आलेल्या या संकटाला पाहून जगदंबेने जे रूप घेतले तेच हे शाकंभरी देवीचे रूप होय. या शाकंभरी देवीला 100 नेत्र होते आणि या 100 नेत्रांनी देवीने ऋषीमुनी आणि प्राणीमात्रांचे हे दुःख पाहून प्राणीमात्रांचे कष्ट दूर करण्यासाठी देवी शाकंभरी रूपात प्रकट झाली. या प्रचंड व विराट रूपातील देवीच्या संपूर्ण शरीरावर विविध प्रकारच्या भाज्या आणि झाडे होती. जोपर्यंत पाऊस पडला नाही, अकाल होता, तोपर्यंत संपूर्ण पृथ्वीवर शाकंभरी देवीने आपल्या शरीरावरील भाज्या आणि झाडांनी सर्वांचे प्राण वाचवले. संपूर्ण विश्वाचे पालनपोषण करणाऱ्या या शाकंभरी देवीची जयंती पौष महिन्यातील पौर्णिमेला साजरी केली जाते आणि म्हणूनच या नवरात्र उत्सवात देवीची सेवा केल्याने आपल्या कुटुंबाला न फक्त आशीर्वाद मिळतो तर संपूर्ण कुटुंबात धनधान्याची कमतरता कधीही भासत नाही. शाकंभरी देवीची पूजा केल्याने समृद्धी, आरोग्य आणि धनाची प्राप्ती होते. पौष महिन्यातील अष्टमीच्या दिवशी या नवरात्राला सुरुवात होत असल्याने जरी कुळाचार नसेल तरी देखील या नवरात्र काळात जी आपल्या कुटुंबात सेवा केली जाते त्यातून कुलदेवतेचे आशीर्वाद कुटुंबाला मिळत असतात. या नवरात्र काळात कुलदेवीची सेवा स्वरूप दुर्गा सप्तशतीचे पाठ केल्यास नवचंडी स्वरूप पुण्यपदरी पडू शकते. सिद्ध कुंजिका स्तोत्राचेही यथाशक्ती पाठ या या कालावधीमध्ये केले जातात. सिद्ध कुंजिका स्तोत्र देवीचे आराधना करण्यासाठी ज्यांना संस्कृत दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे शक्य नाही, अशांनी या कुंजिका स्तोत्राचे पाठ अवश्य करावेत. या कुंजिका स्तोत्राची संपूर्ण माहिती असलेला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, त्याचाही लाभ आपण घेऊ शकतात. शाकंभरी नवरात्रात देवी अन्नपूर्णेची सेवा करणे विशेष लाभदायक मानले जाते आणि म्हणूनच अन्नपूर्णा स्तोत्र मंत्राचा जप या काळात केला जातो, ज्या योगे धान्यलक्ष्मीची कृपा तुमच्या कुटुंबावर कायम राहील व जीवनात कुठल्याच गोष्टींची कमतरता तुम्हाला भासणार नाही. अन्नपूर्णा देवीला या काळात श्री सुक्ताचा अभिषेक लाभदायक असाच मानला जातो. ज्या कुटुंबात 18 विश्व दारिद्र्य असेल, अगदी 2 वेळेस जेवणाची अन्नाची कमतरता भासत असेल, अशा व्यक्तींनी तर या काळात अन्नपूर्णा मातेची सेवा करणे अजिबात सोडू नये. अन्नपूर्णा देवीला श्री सुक्ताचा अभिषेक करून धान्याच्या राशीवर स्थापन करावे. मंत्राचा जपही अवश्य करावा. आदिशक्ती जगदंबेचे सौम्य रूप असलेली ही शाकंभरी देवी उपासमारीपासून मुक्तता देते. शाकंभरी देवीचे पूजन केल्याने जीवनात समृद्धी येऊन आरोग्याची व धनाची प्राप्ती होते. तसेच या योगे कुलदेवीची सेवा केल्याने कुटुंबाला अनेक अनेक आशीर्वाद लाभतात. तर मग कसा वाटला व्हिडिओ? शाकंभरी नवरात्राबद्दल काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.